अंदाज झाला ना लोकांना.
एकंदरीत कोण बाजी मारू शकेल यात?
आता काय सांगू शकत नाही.
तरी तरी
काय आता एवढं विशेष आम्ही सांगू शकत नाही.
तरी आपल्या मनातून काय वाटतं एकंदरीत?
गिरिराजच येते.
गिरीराज सावंत. बाबा, नाव काय आपलं?
येणार निवडून, त्याच्यात काही नाही. फक्त आता कोण पडणार हे आता नाही सांगू शकत.
अच्छा अच्छा.
आणि जो कोणी पडेल थोड्याफार फरकाने पडेल.
थोडेफार मरकाळे.
हा, जास्त नाही, जास्त नाही.
अच्छा. आहेत गिरीराज सक्षम आहेत काम करण्यासाठी?
देणार नाही. डेफिनेटली आहे, डेफिनेटली आहे, डेफिनेटली आहे.
अच्छा. निवडून येण्याची कितपत क्षमता आहे?
आणि क्षमता नाही, मॅक्सिमम लीड घेऊन गिरिराज सावंत नक्कीच येणार.
येणार.
नाव ठेवू शकत नाही.
हा.
आम्ही बघतो इथं, आता मी 4-5 वर्ष इथं आल्यापासून बघतो, पण गिरिराज सावंतांचे काम भरपूर लोकांना सुखसोयी सवलती.
हा.
या निवडणुकीमध्ये जो कार्यकर्ता म्हणून या भागाला परिचित आहे त्याला
अच्छा.
त्यांनी आरोग्य शिबिर सुद्धा आता मध्ये भरवलं होतं, महाआरोग्य शिबिर, आणि खरोखर इतकं सुंदर होतं ना की आजपर्यंत मी असं महाशिबिर पाहिलं नव्हतं.
हा. हा.
मी गेलो होतो स्वतः, भरपूर लोकांना म्हणजे जीवनावश्यक वस्तू ज्याला ज्याला पाहिजेत त्या सुद्धा पोहोच केलेल्या आहेत त्यांनी.
हम्म, हम्म. अच्छा.
म्हणजे वैयक्तिक कामं पण चांगली करतात.
त्याच्या व्यतिरिक्त
हा ग्रोथ करेल किंवा आपला आहे उमेदवार, पक्षाच्या अँगलने कधी वोटिंग केलं नाही पाहिजे.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मी आता कात्रज या भागामध्ये आहे आणि ते काही स्थानिक ज्येष्ठ नागरिक आहेत. आपण त्यांच्या काय भावना आहेत आपण त्यांच्या जाणून घेण्याचा देखील प्रयत्न करूया. आपण नाव काय आपलं?
ते सुरुवात करा. आपल्याला काय माहिती नाही.
तिकडून सुरुवात करूया का? बर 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 मी बसतो इकडे, तुमच्यामध्ये बसतो इकडे.
हा, कारण एकाच आहे ते.
अरे बापरे.
बर, नाव काय आपलं काका?
माझं नाव प्रकाश मुने.
अच्छा, काय करत होता आपण?
मी माध्यमिक शिक्षक म्हणून सेवानिवृत्त आहे.
अच्छा अच्छा. हा.
निवृत्त होऊन मला 20 वर्ष झाले आता.
पुणे भागात किती वर्षापासून आहात?
20 वर्ष झाले.
20 वर्ष झाले.
मुलाकडे आहे, मुलाकडे.
अच्छा. काय आता इथे परिस्थिती काय आहे? आता इथला एरिया तसं पाहिलं गेलं तर कात्रज आहे.
नाही, ही निवडणूक जी आहे ना ही महानगरपालिकेची निवडणूक आहे.
हा. हम्म.
या निवडणुकीचे प्रश्न वेगळे असतात. ही निवडणूक ही पक्षीय पातळीवर लढून उपयोग नसतो.
हम्म.
या निवडणुकीमध्ये जो कार्यकर्ता म्हणून या भागाला परिचित आहे त्याला आशा नक्की असते निवडून येण्याची.
अच्छा. बरोबर.
पण जो या भागाला परिचित नाही किंवा ज्याने काही सामाजिक कार्य केलेलं नाही असा माणूस काही लोकांच्या संपर्कात नसतो, त्यामुळे त्याला आशा कमी असते.
हा. बर.
आणि दुसरा मुद्दा जो आहे, सध्याच्या राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये लोकसभेच्या निवडणुका या वेगळ्या पातळीवर लढल्या जातात, विधानसभेच्या या अजून वेगळ्या पातळीवर, पण त्याचा परिणाम हा महानगरपालिका नगरपालिकांवर होत असतो. त्या अनुषंगाने आत्ता जे सत्तेचं राजकारण आहे किंवा सत्ताधिकारी जे आहेत त्यांच्या बाबतीत फेवरेबल निवड राहते.
म्हणजे केंद्रात ज्यांची सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, इथेही त्यांची सत्ता पाहिजे.
राहते राहते.
राहते.
हा, तो एक नियम आहे निसर्गाचा म्हणा किंवा परिस्थितीचा म्हणा. यापूर्वी काँग्रेसच्या काळात असंच होत होतं. तुम्ही बघा, वर लोकसभेत काँग्रेस, राज्यसभे विधानसभेत काँग्रेस आणि खालच्या अगदी ग्राम पातळीवर सुद्धा काँग्रेसच होती. आता कदाचित समजा सध्या महायुती आहे, तर वरपासून खालपर्यंत महायुतीची सत्ता राहणार.
हम्म, हम्म. एकंदरीत तसं आता पाहिलं गेलं तर आता जी महानगरपालिकेमध्ये जी युती होणार होती शिंदे आणि भाजप, ती झाली नाहीये. पण त्याच्याच अनुषंगाने आता कुठेतरी प्रभाग ड मधून आता ते तानाजी सावंत हे चिरंजीव गिरिजाराज सावंत हे देखील नशीब माजवतात. काय वाटतं एकंदरीत त्यांच्या बाबतीत काय वाटतं?
नाही, इथली जी लढत आहे ना ही टसल आहे आणि कोण येईल हे तुम्ही आत्ता नाही सांगू शकत.
आहे का पण त्याच्या मानाने होऊ शकते अशी?
हो. सगळ्यांना होप्स आहेत. एव्हरीबडी is hopeful आणि नोबडी is disappointed आणि प्रत्येक जण हा ताकद लावून लढतोय, त्यामुळं तो नेणार निवडून, त्याच्यात काही हे नाही. फक्त आता कोण पडणार हे आत्ता नाही सांगू शकत.
अच्छा अच्छा
आणि जो कोणी पडेल थोड्याफार फरकाने पडेल.
थोडेफार मरकाने.
हा, जास्त नाही. जास्त नाही.
म्हणजे खूप फाईट खूप टफ आहे.
हो, फाईट का.
काय वाटतं काका आपल्याला, काय वाटतं ते काय बरं, आपले कुठलं वार्ड येतं आपण जे कुठलं वार्ड?
मी काही सांगू शकत नाही. मी राजकारणात नाही सर ना. मी इथं नाही आहे सर, म्हणजे कसं मुलाकडे आलेलो आहे.
अच्छा, अच्छा, ओके ओके.
माझा मतदान नाहीये माझं.
आपलं नाव काका?
तानाजी दुधाने.
दुधाने साहेब. काय करता आपण?
मी जॉब करत होतो, आता रिटायर आहे. माझा छोटा बिझनेस.
कुठल्या वार्डात मतदान आहे आपलं?
37 मध्ये.
34 मध्ये.
37 मध्ये.
काय कोण कोण उमेदवार आहे वाटतं असं आपल्याला वाटतं?
नाही, उमेदवार काही असू द्या, पण काय होतं, त्या एरियामधला जो कोण असेल हा ग्रोथ करेल किंवा आपला आहे उमेदवार, पक्षाच्या अँगलने कधी वोटिंग केलं नाही पाहिजे. नाही नाही, उमेदवार कसा आहे, हा शेवटी कसं होतं की उमेदवाराला
फॉर एक्झाम्पल आपल्या मनामध्ये कोण आहे तसा उमेदवार?
उमेदवार कसं होतं, सगळे त्याच अँगलचे, एकाच अँगलचे आहेत, पण त्यातून तुम्ही चांगला आहे.
अच्छा, कोण आहे तसं? कोण आहे या प्रभागामध्ये, कोण काम करू शकेल एकंदरीत पाहता?
नाही, सगळे काम करणारे सगळेच असतात. पण पुन्हा तर कसा झटका बसेल.
हा, या बेसवर सगळे काय काम करू शकतात वगैरे, बाकी काही एवढं काय नाही. कधी पक्षाच्या अँगलने विचार करू नका. उमेदवार कोण आहे, माझ्या अडचणीला कोण हे करेल त्या अँगलने आपलं वोटिंग झालं पाहिजे.
तसं कोण करू शकेल आता या वार्डात? आपल्या अनुभवाला कोण येऊ शकेल?
म्हणजे मला नाही समज कोण.
तसं आता आता प्रभाग ड मधून आता पाहिलं गेलं तर शिवसेना एकीकडे आहेत, भाजप एकीकडे आहेत, राष्ट्रवादी एकीकडे आहे. कोण आपणाला तसं उमेदवार कोण सक्षम वाटतोय?
नाही नाही, मला म्हणजे तुमचा शिंदे नाही आवडत, पण गिरिराज आवडतो.
अच्छा.
आपल्याला उमेदवाराची मेन आहे.
अच्छा, ओके.
आपल्या घेणं देणं नाही.
आहेत गिरिराज सक्षम आहेत काम करण्यासाठी?
डेफिनेटली आहे, डेफिनेटली आहे.
अच्छा.
डेफिनेटली आहे.
निवडून येण्याची कितपत क्षमता आहे?
आणि क्षमता नाही, मॅक्सिमम लीड घेऊन गिरिराज सावंत नक्कीच येणार.
येणार.
येणार, येणार.
अच्छा.
नक्की येणार, नक्की येणार.
अच्छा. काही यापूर्वी या प्रभागामध्ये तशी कामे झालेली आहेत आणि आता जो कोणी येऊ बदल?
गावाला असतो आम्ही, त्यामुळं मग काय सांगता येणार इथलं. कधीतरी येतो आम्ही, त्यामुळं एवढं माहिती नाही इथली.
आपलं मतदार इथे नाहीये?
नाही.
अच्छा. आपलं काका?
नाही नाही, इथं नाही.
बर, आहे तिथे काका?
नाही, इथं आमचे नाही.
सगळे असं
मीडियाकडे हे मीडियाचे एक कुठले?
मीडियाचे.
पण आपण कुठलं मग कशासाठी काय?
ओव्हरऑल आपण ग्राउंड रिपोर्ट घेतोय, लोकांचा कल.
काय कुणाच्या हे आहेत ते ठीक आहे, आमची मतं नाही सर, खरंच नाही.
नाहीये. हा, हा. मतदान नाहीये तिथे काय लोकांचं. काका, आपलं काय नाव आहे?
विलास गायकवाड.
काय करता आपण?
मी रिटायर आहे.
इथेच म्हणजे कुठे होतो आपण?
मी पहिला मुंबईला राहायचो, परंतु आता 5-6 वर्ष झाली इथं आलो. माझं वोटिंग पण इथंच आहे, थोरवेस हायस्कूलमध्ये 37 नंबर वार्डला.
अच्छा. काय वाटतं, कोण आहे सक्षम उमेदवार तसं पाहता काय?
तसं काय सांगू शकत नाही, आता सगळ्यांचा जोर व्यवस्थित चालू आहे. आपण काय कोणाचा अंदाज सांगू शकत नाही हाच येईल म्हणून, परंतु ज्याचं काम चांगलं आहे तिकडे लोकांची भावना आहे.
तसं असेल ना कोणीतरी म्हणजे जे काम करू शकेल किंवा आतापर्यंत काम केलेलं आहे?
आता कसं आम्ही ह्या वार्डात राहतो, आम्हाला जवळचं आमच्या इथली जवळची कामं करणारे आहेत गिरिराज सावंत वगैरे.
अच्छा.
करतात.
काम आहेत त्यांची, म्हणजे यापूर्वी कधी केले कुठले?
भरपूर कामं केले.
अच्छा.
नाव ठेवू शकत नाही. आम्ही बघतो इथं, आता मी 4-5 वर्ष इथं आल्यापासून बघतो, पण गिरिराज सावंतांचे काम भरपूर लोकांना सुख सोयी सवलती, असंच नाही तर वैयक्तिक काम जरी असेल तरी आपण फोन वगैरे केला तरी त्यांचा माणूस येतो आपलं कामाला.
हातभार लावतो.
तरी प्रभागामध्ये देखील एक अनेक कॅम्पेन देखील राबवल्याचं देखील पाहायला मिळालं असं देखील बोललं जात आहे. काही नागरिक देखील बोलले होते की ते आरोग्य शिबिर असेल किंवा कुठली असेल त्याच्या माध्यमातून देखील.
हा, त्यांनी आरोग्य शिबिर सुद्धा आता मध्ये भरवलं होतं, महाआरोग्य शिबिर. आणि खरोखर इतकं सुंदर होतं ना की आजपर्यंत मी असं महाशिबिर पाहिलं नव्हतं. मी गेलो होतो स्वतः, भरपूर लोकांना म्हणजे जीवनावश्यक वस्तू ज्याला ज्याला पाहिजेत त्या सुद्धा पोहोच केलेल्या आहेत त्यांनी. म्हणजे वैयक्तिक कामं पण चांगली करतात.
त्याच्या व्यतिरिक्त ऑर्डर काय?
आदर पण सर्व व्यवस्थित आहे. काय
आहे सक्षम आहे त्यांनी निवडून यायचं.
हा, बहुतेक निवडून येतील का तर त्यांचा जोर तसा दिसतो, पण कामं चांगली आहेत.
कोण?
गिरिराज सावंत. आणि त्यांच्या बरोबरीला टप आपले बीजेपीचे अरुण भाऊ आहेत. ते पण आहेत. दोघांपैकी
म्हणजे फाईट टफ आहे एकंदरीत.
हा, टफ.
37 मध्ये फाईट टफ.
टफ आहे. आता आम्ही सुद्धा म्हणजे बुचकळ्यातच पडल्यासारखं झालं, ह्यांना देऊ की ह्यांना देऊ, दोघे चांगलेच आहेत, दोघे पण चांगली कामं करतात इथे. असं होतं. एकाच लिस्ट मध्ये आल्यामध्ये ते वांदच झालं ना लोकांना.
एकंदरीत कोण बाजी मारू शकेल यात?
आता काय सांगू शकत नाही.
तरी तरी
काय आता एवढं विशेष आम्ही सांगू शकत नाही.
तरी आपल्या मनातून काय वाटतं एकंदरीत?
गिरिराजच येते.
गिरिराज सावंत. बाबा, नाव काय आपलं?
आम्ही गावात असतो.
गावाकडे असतंय का? बर, सर आहे तिकडे. कुठे मतदान आहे आपलं? सोलापूरला आहे? हो. अच्छा. तसं एकंदरीत पाहिलं गेलं तर आपण काय यांच्या काही जाणून भावना जाणून गेल्या, तब्बल गिरिराज सावंत यांच्या प्रभाग 37 मधून यांचं नाव पुढे येतात देखील दिसून येतात. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, कात्रज, पुणे.